जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारा निमित्ते आणि दोन्ही उमेदवार तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो खर तर या भट्टीत साधले असं मला वाटत त्यांचं नाव घेऊन आमच्या ताईचं नाव घ्यायची गरज नाही मीनाक्षी ताईचे पती प्राज कांबळे असे अत्यंत चांगले पण आता आमच्या सरांनी सांगितलं सारखं रोपडे सावरगा हे मतदारसंघ सगळ्यात माझ्यावर प्रेम करणारा मतदारसंघ आहे आणि म्हणून आज मी या ठिकाणी जाहीर सांगतो तुम्ही सांगितला ते सभापती या मतदारसंघातलाच होईल सांगा पुढच्या सभापती तुमचा कोण होणार आहे तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती बोलू शकत नाही पण एक हत्यार आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आहे त्या वापर जर या सगळ्या गोष्टीच उत्तर शोधण्यासाठी जर आपण या ठिकाणी वापर केला या भागातला शेतकरी या भागातला तरुण या भागातला सर्वसामान्य माणसांना हाकीला ओळ देण्यासाठी त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी निवडून कालच्या सभेमध्ये मी सांगितलं एक काही निवडणुकीमध्ये मी घरचा एक रुपया खर्च केलेला नाही पण ह्याच्यानंतर पैसे असतील तरच मी उभा टाकणार आहे त्याच्याशिवाय या मतदारसंघामध्ये मी उभा टाकणार नाही जर कोणाला वाटलं की आता आमच्या मित्रांनी सांगितले तर विनायकराजे देशमुख साहेबांना बऱ्याच वेळेस म्हणले नाही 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 ते म्हणले नाही एवढा सच्चा कार्यकर्ता लोकांची सेवा करणारा कार्यकर्ता त्याला मीच टाकणार आहे असा कुणी भेटला तर काय सांगतात पैसेवाला जर कोणी भेटलं म्हणलं नाही आता विनायकराव तुमच्यासाठी वाटतं ते मी पणाला लावतो आणि मग यांची दाखवतो पैशाच्या जोरावरच जर निवडणुका लढवायच्या असतील आणि लोकांना तर पैसे देऊन देऊन किती जण देश घरचे पैसे नाहीत सगळ्या योजनेचा भट्ट्या बोळ करून खर तर पंचायत समितीची निवडणूक हे सर्व सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठीची निवडणूक आहे जिल्हा परिषदेच्या योजना ह्या योजनाच आपण समजून घेतल्या पाहिजेत काहीच नाही आमदारांच्या आता आहे जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आल्याच्या नंतर काय होऊ शकतंय चौदा लाख फक्त पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्याच लोकांनी मला त्यावेळेस या ठिकाणी आमदार केलेला होता सगळ्या योजना त्यांच्या हातात आहेत आणि प्रमाणितपणाला जर या ठिकाणी काम त्या का लोकांनी केलं तर नेता घडवण्याच्या सगळ्यात मोठं साध्य आहे सगळ्यात कुठली योजना घ्या वॉटर सप्लाय जिल्हा परिषद आपल्या शाळेच्या पर इमारती असतील शिक्षक असतील जिल्हा परिषदच्या माध्यमातून आरोग्याच्या योजना जिल्हा परिषदच्या असतात आज कुठली योजना सांगा आता तर काय भाव फलक झालेला विचारलं पाहिजेत आपण अधिकाऱ्यावर तर कुणाचाच वचत नाही कारण हे सगळे पैसे आता खरं तर गोमंतर साहेब तुम्ही सांगायला पाहिजे आता अनुभव तुमचा पण तुमच्या तुम काळात नव्हतं वाटत आता झालं हे आता जे पालकमंत्री झालेले आहेत जिल्हा परिषदेच्या किंवा जिल्हा अधिकाऱ्यांच्या महसूल खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्याला हातात धरून तुम्ही किती लुटायचे लुटा, लुटा आम्हाला दहा टक्के मिळाले पाहिजेत प्रत्येक कामातून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे कोणी मग आता घरकुलासाठी पैसे वेणीसाठी पैसे गोट्यासाठी पैसे असं एक काम तुम्ही सांगावं की बगर पैशाचं मी काम या ठिकाणी करून आलो तला मी या ठिकाणी शाबासकी या ठिकाणी देऊ इच्छितो एकही एक काम तुम्ही सांगा पैसे आमच्याकडून पैसे मागायचे हिंमत झाले अधिकारी ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली आणि मग आता लोकांना वाटायला की आम्हाला सगळीकडेच पैसे द्यावे लागलेत मग आम्ही का पैसे घेऊन जाऊ मतदानासाठी पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कुठं आपल्याला एवढं मोठं शस्त्र एवढा मोठा अधिकार या घटनेनं संविधानानं आपल्याला दिलेला आहे तुमच्या एका मतामुळं या देशाचा पंतप्रधान होतो या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतोय या विधानसभेचा आमदार होऊ शकतोय लोकसभेचा खासदार होऊ शकतोय जिल्हा परिषदचा सदस्य होऊ शकतोय आमची ताई पंचायत समितीची सदस्य होऊ शकते आणि जर पाचशे हजार रुपयावर जर तुम्ही पाच वर्षाचा जर या ठिकाणी नोकर मालक करत असाल तर त्या तुमच्या मतदान देण्याच्या आणि सुविधाना तुम्हाला मतदान दिलं त्याचा कुठलाच या ठिकाणी ठिकाणी या असू शकणार नाही का निवडणूक अधिकार तर कशा आहे का आम्ही आता जेवढं कम आमच्यासाठी ठेवलेली कुंजीपुंजी ती विकून निवडणुका लढवायच्या का आता आमच्या किडण्या विकून निवडणुका लढवायच्या त्यांच्याकडे तर भरमसाठ आता काय ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे पूर्वी गाडी नाही येत होती आता रेल्वेने पैसे येऊ लागले अशी परिस्थिती आहे तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला आपल्या हक्काचे निवडून खरंच सांगा बरं मामा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करता आता हे आपण सेवक म्हणूनच निवडून द्यायचे ना आपण हळीच्या बाजारला गेल्याच्या नंतर असताना त्याची सगळी माहिती काढूनच नको ठेवतो का साधी आपली मुलगी द्यायचं असेल तर सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपण ना त्या घरी मग तुम्हाला आमदार खासदार जिल्हा परिषदचा सदस्य पंचायत समितीचा सदस्य निवडत असताना तुम्ही पाचशे रुपये हजार रुपये नितळ म्हणतो की लाख रुपये जरी दिले तर ठकर मारले पाहिजेत आणि जोपर्यंत उमेदवार खरेदी करण्याची ताकद मतदानात येणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला त्या मताचा सा, काहीच आपल्याला या ठिकाणी साथ नाही आपल्याला वाटलं पाहिजे का तुम्ही आता नोकराचे पैसे घेऊन नोकर ठेवता मग